धनंजय मुंडे बाबतची सर्व चौकशी सुरू आहे. जे तुम्ही दाखवता त्याची आम्ही तपासणी करतो, पडताळणी करतो, चौकशी करतो. त्यात काही तथ्य आढळले तर कारवाईसुद्धा करतो, असे माध्यमांशी बोलताना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले. धनंजय मुंडेंबाबत ज्या ज्या गोष्टी चुकीच्या झाल्या असतील त्याची चौकशी केल्या जाईल, त्याच्यावर कारवाईसुद्धा केल्या जाईल, अशा प्रकारची बाजू सरकारने मांडली आहे. चुकीच्या गोष्टी निदर्शनात येत असतील त्यामध्ये जे कोणी असेल त्याच्यावर कारवाई होईल. दमानिया व इतर लोकांनी जे आरोप केले त्याची पडताळणी सुरू आहे, त्याची चौकशी सुरू आहे. यामध्ये तथ्य आढळल्यास कारवाई करू. राज्य सरकार एक दिवसात निर्णय घेणार नाही. आरोप करणारे लोक कुठल्या कुठल्या कागदपत्राच्या आधारे आरोप करत आहेत, त्यांचे कागदपत्रे खरे आहे की नाही ते तपासल्यानंतर जे होईल ते आम्ही माध्यमांपर्यंत पोहोचवू, असे माणिकराव कोकाटे म्हणाले.
चौकशी सुरूच आहे सगळ्या गोष्टींची. जे तुम्ही बोलतात, जे दाखवतात त्यावरती आम्ही तपासून पाहतो, पडताळणी करतो आणि त्याच्यामध्ये तथ्य असेल तर आम्ही त्या दिवसा कारवाई पण करू.
सर, धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप होत आहेत. दुसरीकडे अजित पवारांनी जो कोअर ग्रुप तयार केला त्या कोअर ग्रुपमध्ये धनंजय मुंडेंचा समावेश करण्यात आलेला आहे.
कुठला कोर ग्रुप? कुठला कोर ग्रुप आहे? तुम्हीच कोर ग्रुप तयार करतात, तुम्हीच लोकांमध्ये सांगतात, तुम्हीच म्हणतात की अजित पवारांनी पाठीशी घातलं, तुम्हीच म्हणतात मुख्यमंत्री पाठीशी घालताय. अरे तुमचं स्टेटमेंट आहे, ते कधी म्हणले नाही असं. त्यामुळे असं काही नाही आहे. ज्या ज्या गोष्टी चुकीच्या आहेत, चुकीच्या झाल्या असतील त्याची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई होईल, अशा प्रकारे सरकारने त्यांची बाजू मांडलेली आहे. त्या दृष्टिकोनातून माझंही म्हणणं तेच आहे की चुकीच्या गोष्टी निदर्शनात येत असतील तर जे कोणी असतील त्यांच्यावरती कारवाई होईल.
धनंजय मुंडे कृषीमंत्री असताना जे घोटाळा झाला तो उघडकीस येऊन अनेक दिवस झाले, पण अजून
त्यांची
कारवाई नाही.
अहवाल म्हणजे.
अजून कारवाई नाही, अजून चौकशी सुरू आहे. ज्यांनी घोटाळे उघडकीस केले आहेत त्यांनी जे आरोप केले ते तथ्य पडताळून आणि त्यावर कारवाई होईल ना. तथ्य पडताळून पाहू. आम्ही डिपार्टमेंटला कळवलं आहे की त्या लोकांचं जे म्हणणं आहे, दमानिया मॅडमचं किंवा अजून कोणाचं जे काही म्हणणं असेल ते आम्ही तथ्य तपासून बघतोय. तपासून बघून त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ ना. राज्य सरकार एका दिवसात निर्णय घेणार नाही, कारण आरोप करणारे लोक कुठल्या ना कुठल्या कागदपत्राच्या आधारे आहेत की नाही आरोप देतात, कागदपत्र खरे आहे की नाही तपासून पाहिले पाहिजे, तसं घडलंय की नाही ते पाहिलं पाहिजे. त्यामुळे हे सगळं तपासण्याअंती याच्यातून जो निर्णय होईल तो त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचू.